आपण गणित या विषयामध्ये शाब्दिक उदाहरणं पाहणार आहोत. जसं आपण नेहमी बेरीज करतो, अंक दिले की संख्या दिले की बेरीज वजाबाकी ह्या क्रिया करतो, करतो की नाही? करतो की नाही? तितकाच आवाज मोठा पाहिजे आपला. मग आता आपल्याला जर बेरीज आणि वजाबाकी ह्या संख्या दिल्यानंतर येत असेल, अंक दिल्यानंतर येत असेल, तर मग आपल्या शाब्दिक उदाहरणं सुद्धा आले पाहिजे. शाब्दिक उदाहरणं कसं सोडवायचं? तर आता समजा मी एक उदाहरण सांगितलं की चेतनने एकशे चाळीस रुपयाची पेन दुकानातून आणले. किती रुपयाचे?
एकशे चाळीस.
आणि दोनशे एक रुपयांचे वह्या आणल्या. बघा, चेतनने दुकानातून काय काय आणलं, मोठ्यानं वाचायचं.
एकशे चाळीस.
रुपयाचे पेन आणि तर त्यानं दुकानामधून एकूण किती खरेदी केली? कोणती क्रिया करावी लागेल?
बेरीज.
कोणत्या शब्दावरून आपल्याला कळालं?
एकूण.
एकूण. म्हणजे एकूण हा शब्द काय दर्शवतो? कोणती क्रिया दर्शवतो?
गणित. गणित.
कोणती क्रिया दर्शवतो?
बेरीज.
क्रिया माहितीत आपल्याला चार आहेत. कोणकोणत्या आहेत?
बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार.
मग एकूण हा शब्द काय दर्शवतो?
बेरीज.
बेरीज. मग आपण या चेतनने दुकानातून केलेल्या खरेदीची काय करणार आहोत?
बेरीज.
एक मध्ये दोन मिळवला झाले तीन. म्हणजे चेतनने एकूण किती रुपये ते दुकानदाराला द्यावेत?
तीनशे चाळीस.
तीनशे एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
बरोबर आहे. म्हणजे आपण फक्त संख्या दिल्यानंतर जेव्हा बेरीज करणं आपल्याला पटकन सोपं वाटतं, पण जेव्हा आपण शाब्दिक उदाहरण वाचतो त्यावेळेस त्या उदाहरणामध्ये कोणती क्रिया करायची हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर शब्द त्यातला लक्षात आला पाहिजे. एकूण, मिळून, बरोबर आहे. आणखी
एकत्र.
एकत्र हे शब्द काय दर्शवतात? आता आणखी एक उदाहरण पाहू. बाबूरावांनी त्यांच्या शेतामध्ये एकशे त्रेचाळीस झाडे कशाची लावली बरं?
मोसंबी.
मोसंबीची लावली. आणि एकशे छप्पन्न झाडे कशाची लावली बरं?
चिकूची.
चिकूची लावली. बरोबर आहे. ही मोसंबी आणि हे चिकू. तर बाबूरावांनी त्यांच्या शेतात एकूण किती बरं झाडे लावली? काय करावं लागेल?
बेरीज.
बेरीज. म्हणजे तुम्हाला शब्द दिसला त्या उदाहरणामध्ये की एकूण हा शब्द तिथे आला की आपल्याला यांची काय करावी लागते?
बेरीज.
बेरीजच करावी लागते, कारण ती क्रिया ही त्या शब्दावरून आपल्याला कळते. आता दुसरं उदाहरण वाच बरं मोठ्यानं, अनुष्का उभा राहून. प्रियंकाने
प्रियंकाने दोनशे पंचेचाळीस रुपयाची पुस्तके व एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयाच्या वह्या खरेदी केल्या, तर तिने एकूण किती रुपयाची खरेदी केली?
छान बघा, प्रियंकाने दोनशे पंचेचाळीस रुपयाची काय घेतली?
पुस्तके.
काय घेतली?
पुस्तके. पुस्तके.
पुस्तके. आणि एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयाचं काय घेतलं?
वह्या.
मग तिने किती रुपयाची एकूण खरेदी केली? म्हणजे पर्यायानं काय करायचे आपल्याला, याची कोणती क्रिया करायची आहे?
बेरीज.
बेरीजच करायची आहे. हे लक्षात आले?
हो.
मग आता तुम्ही या पद्धतीने समजून घेऊन ते शाब्दिक उदाहरण नेमकं काय सांगतंय, काय घेतलंय आणि त्यानं काय केलं पाहिजे हे त्या उदाहरण तुम्ही वाचायचे आहेत त्यामध्ये दिलेले आणि या पद्धतीने समजून घ्यायचे आहेत. म्हणजे पहा, कधी पण आपल्याला शाब्दिक उदाहरण जर बरोबर अचूक सोडवायचं असेल तर त्या उदाहरणामध्ये नेमकं काय दिलंय आणि त्याचं काय करायचंय. जसं मोसंबीची झाडे लावली, चिकूची झाडे लावली, तर एकूण किती झाडे लावली, म्हणजे शेवटी काय विचारले त्यावरून त्या उदाहरणामध्ये काय क्रिया करायची हे लक्षात घ्यायचं असते. लक्षात आलंय?
हो.
आता तुम्ही या पद्धतीचे तुमच्या पान नंबर सत्तेचाळीस वर दिलेले उदाहरण तुम्ही वहीवरती सोडवणार आहात. छान.